नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. पार्टी विथ डिफरन्स असा गवगावा करणाऱ्या भारतीय जनता पक्षानं आता आपल्या पक्षात कुठल्याही कितीही कसलेही आरोप असलेल्या लोकांना प्रवेश देण्याचा एक सपाटाच लावला आहे. काल नाशिक शहरात नाशिक शहरातील तसं सर्वच ह्याच्यात नाव असलेलं असं व्यक्तिमत्व म्हणजे सुधाकर बडगुजर याला यांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. तेथील नाशिक येथील स्थानिक आमदार सीमा हिरे, त्यांचे समर्थक, अनेक भाजप नगरसेवक आणि ज्येष्ठ नेत्यांनी सुधाकर बडगुजर यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश देऊ नका असं टाहो फोडून सांगितला, पण तरीही पक्षश्रेष्ठीनं त्यांचं ऐकलं नाही आणि अगदी दाऊदचा उजवा हात असलेल्या सलीम कुत्ताबरोबर मैत्री असले असणाऱ्या सुधाकर बडगुजर याला भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश दिला आहे. तर साहजिकच याला कारण आहे ते आगामी येऊ घातलेली नाशिक महानगरपालिकेची निवडणूक. नाशिक महा शहरात सुधाकर बडगुजर हे नाव तसं चलनी नाणं आहे आणि हे चलनी नाणं आपल्या टंगसाळीत असावं असं भाजपचं म्हण म्हणणं असणार, त्यांचा विचार असणार आणि त्यामुळं त्यांनी सुधाकर बडगुजरला पक्षात प्रवेश केला आहे. या सुधाकर बडगुजर महाशयांवर गेल्या वेळेच्या कुंभमेळ्यात त्यांनी जवळपास पंचवीस हजार कोटीचा अपहार केल्याचा ठपका पण आहे. त्यांच्यावर अपहरण, खंडणी अशी वेगवेगळे गुन्हे पण दाखल आहे आणि त्यांच्या फार्म हाऊसवर जो दाऊदचा उजवा हात समजला जातो त्या कुत्ताबरोबर त्यांची पार्टी पण रंगली होती आणि त्या पार्टीत ते मनसोक्त नाचल्याचं पण व्हिडिओ आणि फोटो पण सर्वत्र व्हायरल झाले होते. या प्रकरणी महाराष्ट्र विधानसभेच्या सभागृहात चर्चाही झाली. या चर्चेत भाजपचे नितेश राणे, दादा शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे दादा भुसे, चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन आदींनी पोटतिडकीनं हा सुधाकर बडगुजर कसा बदमाश माणूस आहे असं भाषणं केली होती आणि त्याच्यावर मकोका लावा, त्याला तडीपार करा आदी मागण्या केल्या होत्या. असं असतानाही एवढे त्याच्यावर आरोप करूनही शेवटी त्या सुधाकर बडगुजरांना भाजपनं आपल्या पक्षात प्रवेश दिला असून आपल्या वॉशिंग मशीनमधून आता ते त्याला स्वच्छ करतील, सुधाकरला ते सुधार सुधारण्याचं काम करतील असंच दिसतंय. सुधाकर बडगुजर हे तसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात होते. त्यांची ही पक्ष सोडण्याचे कुणकुण लागताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं त्यांना पक्षातून निलंबित केलं. तसे ते खा खासदार संजय राऊत यांचे जवळचे मानले जात होते आणि संजय राऊत यांनीही त्यांना तसा मोकळा हात दिला होता. त्यां त्यांच्या याच्यावरच मग तेथील आमदारकीची उमेदवारी असो किंवा खासदारकी कोणाला द्यायची हे ते त्याचा सल्ला घेऊन ठरवत होते. असे हे या सुधाकर बडगुजरांना भाजपनं आता पावन करण्याचं व्रत घेतलं आहे आणि ते त्याला लवकर पावन करतील आणि येत्या दोन तीन महिन्यात होणाऱ्या Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीची सर्व सूत्रे सुधाकर बडगुजरच्या हाती देतील असंच एकंदरीत चित्र दिसतंय. आणि त्यामुळंच पार्टी विथ डिफरन्स असं जे गवगवा करणाऱ्या भाजपचा भाजपनं हा दाखवून दिलेला डिफरन्स आपल्याला पाहायला मिळतो. ह्याच भाजपनं आजपर्यंतही <clears throat> Rashtrawadi Ajit Pawar पक्षाचे माजी मंत्री त्यांना जवळ केलेलं नाही, त्यांच्याशी त्यांनी सख्य ठेवलं नाही. त्यांची मुलगी राष्ट्रवादीकडून आमदार आहे, तिचा त्यांना पाठिंबा चालतो. मात्र त्या बिचाऱ्या <clears throat> वयस्कर असल्या माजी मंत्र्यांना भाजपला भाजपला त्यांचा स्पर्श आवडत नाही, ही दुर्दैवाचीच गोष्ट म्हणायला लागेल. मग आपण राजकारण करतो, राजकारणात सर्व सब घोडे बारा टक्के असं समजलं जातं. इथं ओलंही जळतं आणि वाळलंही जळत असतं. मग तो कुठल्या विचाराचा आहे, कुठल्या पद्धतीनं राजकारण करतो, पण निवडून ये येतो, निवडून आणतो असा असणाऱ्या माणसाला कुठलाही पक्ष आपलंसं करत असतो आणि तशी तेच काम भाजपनं केलेलं आहे असं दिसतंय.
<clears throat> कुठल्याही याचा आता इव्हेंट करायचा हेच धोरण महायुती सरकारनं ठरवलं आहे. त्यामुळंच परवा सोमवारी ज्यावेळेस दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली त्यावेळेस प्रत्येक शाळेत विविध कार्यक्रमाचं आयोजन करत कधी नव्हे ते विद्यार्थ्यांचं स्वागत, त्यांच्याशी संवाद, पालकाशी गोड बोलणं असे प्रकार करून विद्यार्थ्यात वेगळं असं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. पण तरीही हे करत असताना ज्या विद्यार्थ्यांना आपण शालेय अभ्यासक्रमाची पुस्तकं मोफत देणार आहोत आणि देत गेल्या काही दिवसापासून देत आहोत, त्यातील जवळपास चार लाख विद्यार्थ्यांना शाळा सुरू होऊन आज चौथा दिवस होत आला आहे, तिसरा दिवस होता होत आला आहे, तरी पुस्तकं मिळालेली नाही. मग आता ती पुस्तकं कधी मिळतील, त्या पुस्तकाचा अभ्यास त्या विद्यार्थ्यांनी कधी करायचा, हाही तसा प्रश्न आहे. त्यामुळं कुठलाही इव्हेंट करताना अगोदर ज्या याचा आपण हे क सर्व काही करणार आहोत त्याविषयीचं सर्व पूर्वतयारी आपण का करत नाहीत याकडेही सरकारनं म्हणण्यापेक्षा त्या विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे. तेव्हा कुठं मग आपण जो करत काही करत आहोत ते खऱ्या अर्थानं चांगलं होईल आणि सगळ्यांना त्याचा योग्य असा लाभ होईल असंच दिसून येत आहे, दिसून येईल. आणि त्या ते ज्यावेळेस दिसून येईल त्यावेळेस मग खऱ्या अर्थानं महाराष्ट्र पुढारलेला आहे, प्रगती करत आहे असं सगळ्यांनाच वाटत राहील. तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.